वन पीस आणि हा कोळीम आहे, कौला आहे वन फिफ्टीला.
महाराष्ट्राचा लाडका ब्लॉगर आहे, आम्ही सगळे ब्लॉग बघतो.
आणि हा कोळीचा कालवण आहे.
अ, तू कधी आलेला इकडे? काल वडे पीठ पण आहे तिकडे, वडे.
गुळाचं आहे. नमस्कार, ईशा ठाकूर या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आ- आलो आहे वर्ली सी फूड फेस्टिवलला दोन हजार पंचवीस. हे इथे सगळं फूड फेस्टिवल आहे. हे ईशा अंबानीचं घर आहे. समोरून आला तुम्ही तर ती पोद्दार हॉस्पिटलची साईड आहे. हे ईशा अंबानीचं घर आहे. त्या साईडवरून आला तर ते
हा क्रॅब आहे पाचशेला वन पीस आणि हा कोळीम आहे, कौला आहे वन फिफ्टीला.
महाराष्ट्राचा लाडका ब्लॉगर आहे, आम्ही सगळे ब्लॉग बघतो.
आणि हा कोळीचा कालवण आहे आणि हे प्रॉन्स बिर्याणी आहे.
अ, तू कधी आलेला इकडे? काल येऊन गेला की आजच आला? अच्छा, आणि मग आता तू कव्हर करतोयस की कव्हर करून झालंय? अच्छा, अक्षयमध्येच डबल ए आहे, त्यामुळे टाईप करताना डबल ए टाका. तुम्हाला लगेच
फूड फेस्टिवलमध्ये आपल्याला व्लॉगर अक्षय कांबळे भेटले आहेत. ते खूप कॉपरेटिव्ह आहेत.
बसायचं तर मजा घ्यायची, आनंद घ्यायचा आहे. आपल्या हक्काचा उत्सव आहे आणि अं, कारण देखील खास आहे ना, कारण की वर्षातून तीन दिवसच फक्त आपल्याला भेटतात हा आपला उत्सव साजरा करण्यासाठी. आणि नशीब म्हणावं कोणीतरी वरती जाऊन म्हटलं की जोरदार ये बा.
सावजी रस्सा आहे आणि हे सुकं सावजी मटण आहे. ही रावस मच्छी आहे आणि बाजूच्या तव्यावरची ती सुरमई मच्छी आहे. आपण सांगू ती मच्छी ते लोक गरम गरम फ्राय करून देतात आपल्याला. मच्छीचे सगळे प्रकार त्यांच्याकडे आहेत व बिर्याणी पण आहे त्यांच्याकडे. काकींकडे बघा, मस्त मस्त मोठ्या कोलब्या, रावस, पापलेट, सुरमई, बोंबील सगळंच आहेत. भरलेली खेकडी सुद्धा आहेत. इथे पटॅटो ट्विस्टर पण आहेत. एकदम गरम गरम ते फ्राय करून देत आहेत आपल्याला, खूप सुंदर लागत आहे. इथे हा पानवाला आहे, ह्याच्याकडे विविध प्रकारचे पान आहेत. चॉकलेट पान आहे, कलकत्ता पान आहे, फ्रूटचं पान आहे आणि तिरंगा पान सुद्धा आहे यांच्याकडे. या काकूंकडे पण रावस आहे, प्रॉन्स कटलेट आहे, गाबोळी आहे, क कोलंबीचं सार आहे आणि फ्राय केलेल्या सगळ्या प्रकारची मच्छी आहेत.
यांच्याकडे तुम्हाला कलेजी पाव, खिमा पाव, वजडी पाव भेटेल. इथे आईस्क्रीमचा स्टॉल आहे आणि फालुदाचा पण स्टॉल आहे. इथे तुम्हाला सगळे आईस्क्रीम, फालुदा, मस्तानी भेटेल. इथे हे मोजिटोचं स्टॉल आहे आणि इथे थोडे स्टार्टर्सचे पण प्रकार आहेत.
कितीला हो?
बघा, या काकू खानदेशी स्टाईलमध्ये मोठी पुरणपोळी बनवतायत.
काय आहे? काय आहे? थालीपीठ.
इथे पिठलं आहे, मिरचीचा ठेचा आहे आणि ही कटाची आमटी आहे आणि ही शेगावची कचोरी आहे फेमस. यांच्याकडे तुम्हाला मोजिटो व वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेझर्ट्स भेटतील, चीज केक वगैरे आहे.
गुळाचं आहे?
कोकम दोनशे रुपये पाव.
हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहे.
माझा फोन तुझ्याकडे आहे? तुझा पण ना?
मच्छी व्यतिरिक्त चायनीजचे, तंदुरीचे पण स्टॉल आहेत. इथे ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कबाब आहेत, तंदुरी आहेत रोस्ट केलेली आणि ह्यांच्याकडे शोरमा सुद्धा आहे.
का क्या प्राइस है शोरमा का? तंदुरी का क्या प्राइस है?
गाडीवर तुम्हाला चिकन लॉलीपॉप सुद्धा भेटेल.
नावं सांगा ना.
फणस का आएगा, करेले का आएगा, गुंदा आएगा, करवंदे का आएगा, एप्पल मैंगो खजूर आएगा, आंवले का स्वीट आएगा, ड्राई मैंगो आएगा, तीखा मीठा आएगा, रसगुल्ला का आएगा. Three hundred. Lemon का आएगा, तीखा मीठा आएगा, अम्बोसी ड्राई मैंगो आएगा, खट्टा मीठा आएगा. कैरेट का है, मिक्स अचार आएगा, स्पाइसी आएगा, नॉर्मल में आएगा, रेगुलर मैंगो आएगा, अम्बोसी ड्राई मैंगो स्पाइसी में आएगा.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास पण आहेत. जेम्सच्या गोळ्या, चॉकलेट वगैरे पण आहे.
हे व्हेज मंचुरियन मसाला आपला होममेड विदाऊट अजिनोमोटो घरगुती मसाला आहे. आपल्याकडे कोणतेही फळभाजी तुम्ही करू शकता व्हेजमध्ये, फ्लावर, कोबी, बटाटा, शिमला मिर्च, पनीर, सोयाबीन वगैरे. आणि हा नॉनव्हेजसाठी आहे, चिकन लॉलीपॉप तंदुरी मसाला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणती शंभरला पॅकेट आहे, दीडशेचं शंभरला आहे.
कसं आहे?
एका पॅकेटमध्ये दोन ते अडीच किलो भाज्या फ्राय होतात. पाव किलोला फक्त तीन टीस्पून मसाला घालायचा, बाकी मीठ बीठ घरातलं काही घालायचं नाही, सगळा रेडी मसाला. पापड आहेत आपल्याकडे, पोहा पापड आहे, टोमॅटो फ्लेवर आहे.
हे कोणते आहे?
हा पोहा तिखट आहे, पोहा साधा आहे, टोमॅटो फ्लेवर आहे, चीज बटर आहे.
कॉर्न साबुदाणा आहे आपलं, रताळीचं आहे पापड. हे हां, हे काय आहे? स्वीट बटाटा, साबुदाणा बटाटा आहे, रागी आहे, रागी ऑनियन आहे, रागी प्लेन आहे.
इथे नाडी परीक्षण करून आयुर्वेदिक औषध देतात. सगळ्या प्रकारच्या जडीबुटी आहेत. इथे आपल्या घरी लावायसाठी वॉल डेकोरेशनसाठी छोटे छोटे मस्त असे फ्रेम्स आहेत. या साईडला ज्वेलरीचे पण दुकान आहेत आणि साईडला कानातल्यांचेही स्टॉल्स आहेत. हे पहा, सुंदर सुंदर कानातले आहेत इथे मस्त. गोळा बघायला जाऊयात. भैया बघा किती फास्ट फास्ट गोळा बनवत आहेत. हा गोळा पन्नास रुपयाचा आहे. त्यात काला खट्टा तर सगळ्यांचा आवडता आहे फ्लेवर. तुमचा कोणताही नक्की कमेंट करून सांगा. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच प्रकारचे खेळणी आहेत. जम्पिंग जॅक आहे, टॉय ट्रेन आहे. आता आपण ही रावस फ्राय मच्छी आपण टेस्ट करून बघूया आणि तुम्हाला आम्ही सांगतो ती कशी लागते. बघा किती मोठी भाकरी आहे. आता आपण भाकरी आणि मच्छी फ्राय टेस्ट करूया. भाकरी पन्नास रुपयाला आणि रावसचा एक पीस चारशे रुपयाला होतो. चला तर मंडळी, तुम्ही पण या फूड फेस्टिवलला नक्की व्हिजिट करा. उद्याची ह्याची शेवटची तारीख आहे.